महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
काबाड कष्ट करून इस्टेट जमवली. 8 मुलींनी ती वाटून घेतली, परंतु आयुष्याच्या शेवटी सांभाळायचं कोणी म्हणून तिला वृद्धाश्रमात सोडलं. या वृद्ध माऊलीचा करुण अंत झाला, परंतु तिचा मृतदेह घेऊन जाण्यासाठी कोणीच तयार झालं नाही. शेवटी वृद्धाश्रमाचे संचालक प्रसाद मोहिते यांनी वृद्ध महिलेवर अंत्यसंस्कार केले. 8 मुली असूनही या माऊलीला शेवटची मायेची ऊब मिळालीच नाही. पहा माणुसकी हरवत चाललेल्या या जगातील हा विशेष रिपोर्ट. भीमाबाई नागनाथ चटके या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पोफळी येथील रहिवासी होत्या. काही वर्षांपूर्वीच त्यांचे पती नागनाथ यांचं निधन झालं. आजीला 8 मुली. वडिलांचं निधन झाल्यावर आईला कोण सांभाळणार यावरून त्यांच्यात वाद निर्माण झाले. वडिलांची इस्टेट मात्र सर्वांनी ओरबडून खाल्ली. 9-10 एकर जमीन हडप केली. सर्व पैसा अडका संपवला, पण आईला सांभाळायला कोणी तयार नव्हतं. त्यांनी आपली जमीन 8ही मुलींना देताना त्या जमिनीच्या बदल्यात प्रत्येक मुलीनं महिना महिना सांभाळायचं ठरलं होतं. सुरुवातीला काही महिने सांभाळलं देखील, मात्र त्यानंतर आईला सांभाळण्यावरून बहिणी बहिणींमध्ये वाद सुरू झाले. आईच्या वाटण्या करून घेत सांभाळायला पाळ्या लावल्यानं त्यात तिचे खूप हाल होऊ लागले. कालांतरानं आजीला ऐकायला व दिसायला कमी येऊ लागलं. मग आई मुलींना जाच वाटू लागली. जावयांनी सुद्धा तोंड दाबून मारायचं, जेवायला द्यायचं नाही, घराच्या बाहेर काढायचं असा कार्यक्रम सुरू झाला. आता तर आईला सांभाळायला कोणीच तयार होईना. 8 मुलींपैकी एकही मुलगी आईला सांभाळायला तयार झाली नाही. जिनं 9 महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, संसार उभा करून दिला, त्या आईला सांभाळायला कोणी तयार होत नव्हतं. कोणीही सांभाळायला तयार नाही म्हणून मोठ्या मुलीनं आईला बडवळ येथील श्री नागनाथ मंदिरात आणून सोडलं. या बेवारस झालेल्या आजीला प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या वृद्धाश्रमात दाखल करण्यात आलं. 2 ते 3 वर्ष आजीचा सांभाळ अगदी घरच्या सदस्यासारखा करण्यात आला. 2-3 वर्षांपासून वृद्धाश्रमात राहत असलेल्या या आजीचं वृद्धापकाळानं निधन झालं आणि मरणानंतरही तिचा भोग संपायचं काय नाव घेईना. आजी गेल्या हे कळल्यावर त्यांच्या 8ही मुलींना, जावयाला, सख्या भावाला निरोप दिला. त्यांच्या नातवांनाही कळवलं. सर्व मुली आश्रमावर आल्या. रडारडी सुरू झाली. कोण अंत्यविधी करणार, कोण मृतदेह घेऊन जाणार हे विचारल्यावर एक एक मुलगी तिथून निघायला लागली. कोणीही अंत्यविधीची जबाबदारी घेण्यासाठी तयार होईना. निम्म्या मुली निघून गेल्या, राहिलेलाही तयार होईनात. शेवटी जबाबदारी म्हणून, संस्था म्हणून वृद्धाश्रमात प्रशासनाने अंत्यसंस्कार करायचा निर्णय घेतला. जिच्या उदरातून जन्म घेतला, जिनं हे जग दाखवलं, त्या मातेच्या दुधाचे उपकार तरी ठेवावेत असं साधारण आपल्या समाजात म्हटलं जातं. मात्र आईच्या दुधाचे उपकार देखील विसरण्याची निंदनीय घटना घडली. आईच्या मृत्यूनंतर तिला शेवटचं कोणी पाणी पाजायला जवळ आलं नाही. मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घेऊन जाताना पोटच्या 8 लेकी आणि पाठीवरचा भाऊ सुद्धा पुढे आला नाही आणि तिच्या मुलींच्या डोळ्यात देखत आजीचा मृतदेह सोलापूरला अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला.
रितसर सर्व गोष्टी करून अंत्यसंस्कार करण्यात आले, पण त्यांची एकही मुलगी, जावई, सक्का भाऊ, नातू कोणीही उपस्थित राहिलं नाही. 8 मुली, जावई, नातू, सक्का भाऊ असून सुद्धा आजीचा शेवट असा व्हावा ही दुर्दैवी गोष्ट आहे.
मागच्या 2 दिवसाखाली आजींचं निधन झालं आणि सगळं त्यांना कळवलं, रितसर सगळ्या गोष्टी झाल्या, त्या सगळ्या मुली इथपर्यंत आल्या आणि आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा ह्यांच्या अंत्यविधी कोण करणार आहे किंवा त्यांना कोण घेऊन जाणार आहे त्यांचा मृतदेह, तर ते एकही मुलगी त्यातली मृतदेह घेऊन जायला तयार नव्हती. जर 8 मुली असून सुद्धा एकही मुलगी जर आजींचे अंत्यसंस्कार करू शकत नसेल तर आज आपण कुठल्या दिशेनं चाललोय, माणुसकी जिवंत आहे का, इथपर्यंतचा प्रश्न अगदी ह्या घटनेतून आम्हाला पाहायला मिळाला. खरं तर काल खूप दुःख झालं आणि मग ज्यावेळेस आता वाटलं की हे कुणीच करणार नाही तर त्यावेळेस आम्ही स्वतः ती जबाबदारी घेतली आणि आजीला नेऊन आम्ही त्यांच्या रीतसर सगळ्या गोष्टी केल्या आणि सोलापूरमध्ये मोदी स्मशानभूमीमध्ये आम्ही त्यांचा अंत्यविधी पार पाडला.